सुरू होईल साडेसाती, करा कर्तव्यांची पूर्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. 29 march 2025 रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून ही एक मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याच्या सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशींवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शनिदेवांविषयी आपल्या समाजात अनेक समज गैरसमज पसरलेले आहेत. त्यामुळे एक प्रकारची भीती सर्वांच्या मनात नेहमीच असते. साडेसाती असो, ढय्या असो किंवा राशी परिवर्तन असो, शनिदेवांचं केवळ नाव जरी निघालं तरी लोक घाबरतात. मात्र खरं सांगायचं तर शनिदेव हे कर्माचे कारक आहेत, तसंच ते लाभकारक देखील आहेत. शनिदेवांच्या राशी परिवर्तनापासून मेष राशीसाठी साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. त्याला आपण चढती साडेसाती देखील म्हणू शकतो. साडेसातीचा हा पहिला टप्पा डोक्यावर प्रभाव करतो, मेंदूवर प्रभाव करीत असतो. त्यामुळे येणाऱ्या काळात अनेक मेष जातक घाबरलेले असतील. मात्र साडेसातीला कधीही घाबरू नये. साडेसाती ही आपल्यासाठी अनेक कारणांनी सकारात्मक ठरत असते. 29 march 2025 पासून मेष राशीसाठी साडेसाती सुरू होईल. तेथून 29 फेब्रुवारी 2028 पर्यंत तिचा पहिला टप्पा असेल. या काळात शनिदेव मीन राशीतून प्रवास करतील. होतं काय की आपण साडेसातीला घाबरतो, परंतु 30 वर्षातील 7.5 वर्ष अर्थात फक्त 25% कालावधी हा साडेसातीचा असतो. अजून एक विशेष बाब म्हणजे मेष राशीचे जातक थोडे अधिक घाबरतात, परंतु मेष जातकांनी जून 95 पासूनचा काळ आठवावा. तेव्हा देखील शनिदेवांचं मीन राशीत आगमन झालेलं होतं. शनिदेव जेव्हा मीन राशीत प्रवेश करतात तेव्हा मेष राशीसाठी साडेसाती सुरू होते. साडेसाती तुम्हाला जबाबदारी शिकवण्यासाठी येते. साडेसातीचा जो पहिला टप्पा असतो किंवा जे पहिलं चरण असतं ते तुम्हाला शिकवतं की तुम्ही आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण करा.
आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. साडेसाती ही मुख्यतः चंद्रावरून बघावी, कारण आपल्या ज्योतिष ग्रंथांमध्ये हे लिहिलं आहे की शनिदेव जेव्हा जेव्हा चंद्राच्या जवळ पोहोचतात तेव्हा तेव्हा साडेसातीचा प्रभाव येतो. अलीकडे लोक लग्नावरून बघा हे देखील सांगायला लागले आहेत, मात्र त्यामुळे गैरसमज वाढतात. लग्न राशीवरून 7.5 वर्ष, चंद्र राशीवरून 7.5 वर्ष असं होत नाही. साडेसाती ही फक्त चंद्राला लागत असते आणि म्हणून ग्रहांचं गोचर हे मुख्यतः चंद्र राशीवरून बघावं. लग्न राशीवरून त्याचा होणारा परिणाम हा अत्यंत कमी असतो. त्यामुळे साडेसातीचा किंवा शनी गोचरचा अभ्यास हा मुख्यतः चंद्र राशीवरून करावा. साडेसातीमध्ये शनिदेव ज्या घरात येतात, ज्या राशीत येतात, ज्या भावात येतात त्या भावाची स्वच्छता करावी. तसंच ते ज्या भावावर दृष्टी टाकतात तिथे देखील स्वच्छता करणं अपेक्षित असतं. मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करणार आहेत. तेथून तुमच्यासाठी साडेसाती सुरू होईल. येणारी 7.5 वर्ष ही आपल्यासाठी संपूर्ण त्रासाची असतील हा गैरसमज आधी मेष जातकांनी काढून टाकावा. राशीवर साडेसातीचा कोणता टप्पा किती त्रासदायक जातो हे देखील ठरलेलं असतं. त्यानुसार मेष राशीसाठी साडेसातीचा पहिला टप्पा हा सामान्य त्रासाचा असतो. दुसरा टप्पा अधिक त्रासाचा असतो. मात्र साडेसातीचा तिसरा टप्पा मेष जातकांसाठी बऱ्यापैकी प्रगतीचा, यशाचा असतो. तर आता आपण पहिल्या टप्प्यावर बोलूया, कारण 29 march 2025 ते 23 फेब्रुवारी 2028 या काळात शनिदेवांचा प्रवास तुमच्या व्ययस्थानातून सुरू राहील. तुमच्या या व्ययस्थानात गुरुदेवांची मीन रास येते, म्हणजेच या काळात शनिदेव मीन राशीत विराजमान असतील. जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील व्ययस्थान म्हणजे खर्च, हॉस्पिटल, परदेशगमन, कारावास अशा नकारात्मक बाबी दर्शवणारं स्थान होय. हे सर्व विषय पत्रिकेतील व्ययस्थानावरून बघितले जातात. तुमच्या पत्रिकेत तिथे जलतत्वाची मीन रास येते. शनिदेव ज्या राशीत प्रवेश करतील तेव्हा तिथे चंद्र, बुध, राहू, शुक्र हे सर्व विराजमान असणार आहेत. विशेष बाब म्हणजे नेपच्यून देखील तिथेच असणार आहे. त्याच दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. अर्थात सूर्यग्रहणाचा प्रभाव हा सार्वत्रिक होणार आहे. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे भारतावर त्याचा दुष्प्रभाव कमी होईल. सार्वत्रिकरित्या म्हणजे जिथे जिथे सूर्यग्रहण दिसेल तिथे तिथे नैसर्गिक आपत्ती येणं, जलप्रलय होणं यासारखे प्रभाव वाढणार आहे, कारण हे ग्रहण मीन राशीतून होणार आहे.
जलतत्वाच्या एकूण 3 राशी आहेत. त्यातील कर्क ही स्वच्छ आणि सुंदर पाणी दर्शवतं, वृश्चिक ही साठलेलं पाणी दाखवते, तर मीन म्हणजे अथांग समुद्र होय. या अथांग समुद्रात जेव्हा चंद्र, नेपच्यून, बुध, राहू, शनी, शुक्र असे सर्व ग्रह विराजमान असतील तर त्याचा प्रभाव कुठेतरी निश्चित दिसून येईल. भारतावर त्याचा प्रभाव कमी होईल, कारण सूर्यग्रहणाचा प्रभाव जवळपास 6 महिने राहत असतो. मात्र तो आपला विषय नाही. आत्ताचा आपला विषय शनी परिवर्तनाचा मेष राशीवर होणारा प्रभाव हा आहे. तर व्ययस्थानात येणारे शनिदेव तुमचा खर्च वाढवतील. हॉस्पिटलच्या संदर्भात खर्च निर्माण होऊ शकतात. शनिदेव तुमच्या राशीसाठी दशमेश आणि लाभेश आहेत, म्हणजे कर्म आणि लाभ या दोन महत्त्वपूर्ण स्थानाचं स्वामित्व त्यांच्याकडे आहे. असे शनिदेव तुमच्या व्ययस्थानात जाणार असल्यामुळे कर्मात विलंब होणं, लाभात विलंब होणं असे विभाग येतात. म्हणून या काळात तुम्ही संपूर्ण लक्ष आपल्या कर्मावर ठेवावं. किंबहुना हेच सांगण्यासाठी शनिदेव तिथे आलेले असतात. तुम्ही आपले कर्म जितक्या चांगल्या पद्धतीने कराल तेवढा शनिदेवांचा त्रास तुम्हाला कमी होईल. ही बाब मेष राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. स्थानासह शनिदेवांच्या दृष्टीचंही खूप महत्त्व असतं. शनिदेवांना एकूण 3 दृष्टी आहेत. व्ययस्थानातील शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या द्वितीय स्थानावर पडेल. पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून धन, कुटुंब, वाणी हे विषय बघितले जातात. इथे काय होतं की प्रत्येक व्यक्तीला आपल्या काही कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात, त्या तुम्ही योग्य पद्धतीने पूर्ण केल्या तर त्याचे तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतात. त्या जर तुम्ही योग्य पद्धतीने पूर्ण केल्या नाही तर शनिदेवांना विघटनकारक देखील म्हटलं जातं, ज्यामुळे येथे कौटुंबिक विघटन होताना दिसून येतं, धनहानी होताना देखील दिसून येते किंवा कुटुंबात विनाकारण विसंवाद उभे राहताना दिसून येतात. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची, आपल्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण करा. यानंतर व्ययस्थानातून शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल. पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आरोग्य, कर्ज, स्पर्धक, शत्रू या सर्व गोष्टी बघितल्या जातात. अशा स्थानावर पडणारी शनिदेवांची दृष्टी तुम्हाला सांगत आहे की शत्रूला देखील माफ करा, जास्तीत जास्त सौम्यतेने वागण्याचा प्रयत्न करा. अर्थात विनाकारणचे विसंवाद शक्यतोवर साडेसातीच्या या काळात करू नये. स्पर्धा देखील या काळात सकारात्मक असावी असं शनिदेव तुम्हाला सूचित करत आहे. त्यानुसार या काळात तुम्ही स्पर्धा करावी, त्यात तुम्हाला यश मिळेल. त्यासाठी शनिदेव तुम्हाला सहकार्य करतील. मात्र स्पर्धा ही योग्य पद्धतीने करावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
व्ययस्थानातून शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल, ज्यामुळे भाग्यात विलंब निर्माण होणं हा विषय समोर येईल. शनिदेव हे विलंबाचे कारक आहेत. खरा प्रश्न इथे निर्माण होतो की मेष ही अग्रेसिव्ह रास आहे. मंगळाची म्हणजे ग्रहांच्या सेनापतीची रास आहे, ज्यांना कोणतीही गोष्ट पटकन हवी असते. तर शनिदेव हा वृद्ध ग्रह आहे. कोणतीही गोष्ट देताना शांतपणे सौम्यपणे देतो. जेव्हा तो तुमच्या भाग्यस्थानावर दृष्टी टाकतो तर तिथे विलंब हा विषय येतो. स्वाभाविकपणे त्याचा तुम्हाला त्रास होतो. म्हणून तुम्ही जर शांतपणे विचार केला तर प्रत्येक गोष्टीत घाई करायला हवी हे गरजेचं नाही. काही गोष्टी सौम्यपणे उशिरा झाल्या तरी लाभदायक ठरू शकतात, हा विचार करावा आणि त्या दृष्टीने नियोजन करावं, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. थोडक्यात या शनी परिवर्तनामुळे मेष राशीसाठी साडेसाती सुरू होणार असली तरी मेष जातकांनी घाबरून जाऊ नये. आपल्या सर्व जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण कराव्या, आपलं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करावं आणि संयम ठेवून वागावं, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता एक छानसा उपाय तुमच्यासाठी सुचवण्यात येत आहे. हस्तम पवित्रम यदि दान पुण्यम, पादम पवित्रम यदि तीर्थयात्रा. हस्तम पवित्रम यदि दान पुण्यम, पादम पवित्रम यदि तीर्थयात्रा, मुखवितरण यदि नामघोषम, हृदय पवित्रम यदि धर्मनिष्ठ. म्हणजे दान केल्याने हात पवित्र होतात, तीर्थयात्रा केल्याने पाय पवित्र होतात, मंत्र जाप केल्याने मुख पवित्र होतं, तर धर्मनिष्ठा राखल्याने हृदय पवित्र होतं. हे सर्व तुम्ही केलं तर साडेसातीचा हा काळ देखील आनंदाने निघून जाईल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीवर होणारा शनी परिवर्तनाचा परिणाम समजून घेण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, प्रत्येकाच्या पत्रिकेत शनिदेव ज्या स्थानात विराजमान असतील, म्हणजे तुमच्या मूळ कुंडलीत ज्या स्थानात विराजमान असतील त्यावरून देखील प्रभावावर फरक पडतो, त्याचा देखील आपण लवकरच अभ्यास करू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.